नमस्कार मित्रांनो, आपण जी हळद पेरली होती ती आता बघा केवढी झालेली आहे. आता त्या हळदीला हे असे पानं यायला सुरुवात झालेली आहे आणि हळदीमधून जे कोंब उगवले होते त्या कोंबांना आता फुटलेली आहे ती पानं. आता ही जी पानं आहेत तीच पानं थोडीशी मोठी झाल्यावर केळीच्या पानांसारखी दिसतात. आणि म्हणून मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की मी जेव्हा पहिल्यांदा हळद बघितली मागील वर्षी, तेव्हा मला ते असं वाटलं की केळीचीच झाड आहेत आणि म्हणून मी माझ्या बायकोला म्हणालो की ही केळी लावली काय तुम्ही, <laughs> तर असा गैरसमज होतो. तर असं ते आता हे जे केळीची रोपं आहेत, सॉरी हळदीची जी रोपं आहेत ती निघालेली आहेत आणि या रोपांवर आता शेजारी हे जे तण उगवलेलं आहे आपण बघतोय, तर हे दुष्प्रवृत्ती आहे. तण ही दुष्प्रवृत्ती आहे. या दुष्प्रवृत्तीचं तण नेहमी वाढतं, नेहमी माजतं आणि हे जे सत्प्रवृत्तीचं रोप आहे जे आपण लावलेलं आहे हे हळूहळू वाढत असतं. आणि तशा प्रकारे माणसाचं पण आहे. माणसामधली असणारी सत्प्रवृत्ती, गुण, सद्गुण हे हळूहळू वाढत असतात. चांगल्या संगती हळूहळू लागत असतात आणि जे वाईट आहे ते खूप जोमाने वाढतं. वासना, मोह, माया, अहंकार, लोभ, प्रमाद इत्यादी. हा, तर याच्यामध्ये पण शेतीमध्येही एक प्रकारचा अध्यात्म आहे. आता हे हळदीची शेती आहे, हे नगदी पीक आहे, परंतु भविष्यात आपण या प्रयोगानंतर आणखीन एक प्रयोग करणार आहोत, भक्तीचा मळा. म्हणजे जसा संत सावतामाळी यांनी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी भक्तीचा मळा केला होता, तसा आपल्यालाही भक्तीचा मळा करायचा आहे आणि तेही व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. आता इथे सध्या काम काय सुरू आहे तर तिथे बघू शकता आपण, माझा जो साला आहे तो आपल्याला मदत करतोय फवारणीसाठी. याच्यामध्ये असं औषध वापरलेलं आहे ज्यामध्ये सोयाबीनही मरणार नाही आणि आपली हळदही मरणार नाही, फक्त जे तण आहे ते संपेल. अशा प्रकारचं ते औषध आहे. ते जवळजवळ 1500 रुपयाचं आपण विकत घेतलेलं आहे आणि ते आपण फवारतोय. आता पुन्हा ते औषध जेव्हा संपतंय तेव्हा त्या यंत्राचा अशा प्रकारचा आवाज येतो. आता जो मुलगा आहे सहकारी तो त्याच्यामध्ये औषध टाकतोय. दोघांनी मिळून ही जी फवारणी आहे ती पूर्ण केलेली आहे. सोयाबीनचं पीक पण बघा, ही जी रोपं आहेत छोटी छोटी हे सोयाबीन आहे. आता या सोयाबीन पासून बनतंय काय, तर पहिलं बनतंय तेल, सोयाबीन, सोया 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 ऑइल आणि सोया पनीर. त्याचबरोबर आपण जी बोवा भाजी, शाही भाजी किंवा ज्याला सोयाबीन वड्या, त्याही या सोयाबीनच्या माध्यमातून, याला येणाऱ्या शेंगांच्या माध्यमातूनच बनलं जातं. आता काही या भागातली माणसं <laughs> जी बघतील व्हिडिओ ते बोलते हे सगळं आम्हाला माहिती आहे, परंतु कोकणातील जे शेतकरी आहेत जे फक्त आणि फक्त भाताची आवणी करतात, आवणी, लावणी नाही आवणी, तर त्यांना हे काहीच माहित नाही. सोयाबीन काय असतंय, कसं असतंय, त्याला कशा बिया येतात किंवा हळद कशी असते, हे त्यांना काही माहित नाही. ते आमचे व्ह्युअर्स हे बघून नक्की आनंदी होतील. तिथं बघू शकता आपण, फवारणीचं काम सुरू आहे आणि हे ते यंत्र आहे, फवारणी यंत्र. फवारणी यंत्रामध्ये इथे इथे औषध टाकून खाली फवारणी केली जाते. तणनाशक फवारणीसाठी पाणी घेऊन जात असताना
<laughs> मित्रांनो, sheti म्हणजे
तर थोडक्यात आम्ही आनंद घेतोय, शेतीचा आनंद घेतोय, शेतीचाच नाही आम्ही आयुष्याचाच आनंद घेतो थोडक्यात.
शेतीचा आनंद या ठिकाणी शेतकऱ्याला आपण विचारू शकता. तुम्ही शेतकरी असाल कमेंट करा. <laughs>